राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ जन्मोत्सवाच्या एक दिवस आधी अकरा तारखेला संभाजी ब्रिगेड नाशिकच्या वतीने विद्यानगर पंचवटी येथे राजमाता जिजाऊ जन्मोत्सव सोहळा दोन हजार पंचवीस आयोजित केला होता. या कार्यक्रमावेळी कर्तृत्ववान महिलांचा सन्मान संभाजी ब्रिगेड महिला आघाडीच्या वतीने करण्यात आला. त्याचबरोबर लाठ्या काठ्या बनाट्या दानपट्टा मर्दानी खेळाचे प्रात्यक्षिक श्रीराम मर्दानी खेळाच्या आखाड्याचे सर्वेसर्वा श्रीमान ठाकूर यांची प्रात्यक्षिक आयोजित केलेली होती व यावेळी मकर संक्रांतीला नायलॉन मांजा आमच्या परिवारातील व संभाजी ब्रिगेड मित्र परिवारातील कोणीही वापरणार नाही ही सामूहिक शपथ घेण्यात आली. या कार्यक्रमाला उपस्थित महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेचे सदस्य हिरामन नाना वाघ, मराठा विद्याप्रसारचे माणिकराव ठुबे, सामाजिक कार्यकर्ते संदीप बच्छाव, नितीन रोटे पाटील, ब्रिगेड महिला जिल्हाध्यक्ष प्रज्ञा टुपके जेवघाले, महानगर प्रमुख प्रफुल्ल वाघ, सचिव अनिल आहेर, निलेश गायकवाड, राकेश जगताप, नितीन काळे, विकी गायधनी, मंदार दिवरे, बळीराम गडवजे, प्रेम भालेराव, गणेश पाटील, संदेश पवार, योगेश हारक, हरीश पाटील व संभाजी ब्रिगेड पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक.